मुस्लिम कब्रस्तानसाठी जागा मिळावी यासाठी काढण्यात आलेला मोर्चा अवैध असल्याचा सांगत या मोर्चातील एका व्यक्तीने पोलिसांसोबत घातलेल्या हुज्जत प्रकरणी MIDC CIDCO police ठाण्यात 9 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरातील नारेगाव येथे 80,000 मुस्लिम बांधव वास्तव्यास आहेत. प्रशासनाने कब्रस्तानासाठी 7.5 एकर जागा मंजूर केली आहे, मात्र अद्याप त्याची अंमलबजावणी झाली नाही. त्या जागेवर अतिक्रमण वाढत चाललंय. याकडे मात्र जिल्हा प्रशासनाचे 5 वर्षापासून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत संतप्त झालेल्या मुस्लिम बांधवांनी शुक्रवारी भारत मुक्ती मोर्चाच्या नेतृत्वात नारेगाव दर्गा मस्जिद येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढली. कब्रस्तानासाठी जागा मिळाली नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मृत व्यक्तीचा दफनविधी करू असा इशारा जनाजा मोर्चाचे अध्यक्ष अलियार खान यांनी दिला. तर या आंदोलनातील जमीर शेख यांनी पोलिसांसोबत हुज्जत घातली आणि त्यास पोलीस ठाण्यात नेले असता तिथे देखील त्यांनी पोलिसांना शिवीगाळ केली. म्हणून जमीर यांच्या विरोधात सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच पोलिसांची कुठलीही परवानगी नसताना मोर्चात सहभागी झालेले संतोष पुंडलिकराव साळवे, अलियार खान, नूर खान, मोसीद खान, ताहेर खान, शेख फरहान, शेख तालिब, शहेबाज मुकीत पठाण, शेख सलमान, शेख रऊफ, इम्रान पठाण, शेरू पठाण आणि मौलाना नईम अहमद अब्दुल कादर यांच्या विरोधात MIDC CIDCO police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.